श्रीकृष्णाच्या आत्याचा पोरगा होता, त्याचं नाव शिशुपाल. कृष्णाचा आतेभाऊ होता आणि त्याला चार हात होते जलमतन, तीन डोळे होते. आकाशवाणी झाली, ज्याच्या मांडीव बसल्याच्या नंतर ह्याचा तिसरा डोळा गळून पडन आणि राहिलेले दोन हात अदृश्य होतील, त्याच्या हातून ह्याचा वध होणार. म्हणजे दिसायला ऍक्टिव्ह दिसणार, हे दोन हाताचा होणार आणि तीनच्या ऐवजी दोनच डोळे राहणार. जीवन त्याचं चांगलं होणार, पण ज्याच्याकडून हे होणार त्याच्याच हातून मारणार. भगवान श्रीकृष्ण आले होते आत्याची भेट घ्यायला, दिलं पोरग मांडीव आणि मांडीव घेतल्याच्या नंतर तिसरा डोळा गळून पडला, दोन हात अदृश्य झाले. एका क्षणाला आनंद झाला, पण आईला दुसऱ्या क्षणाला वाईट वाटलं, का मुलगा सुंदर झाला पण ह्याच्या हातून हा मरणार, म्हणजे कृष्णाच्या हातून ह्याचा वध. बाजूला घेऊन मॅटर सांगितलं कृष्णाला, हे असं असं झालंय बा. पण कृष्ण हुशार होता. कृष्णाने सांगितलं, हो का आत्या, तुला एक सांगतो, माझं बी तुझ्यावर प्रेम आहे, कारण माझ्या बापाची वाटणी होताना तो काही हिस्सा मागितला नाही. बहीण भावाचं लय पटांगण झालंय बरं का सध्या. ह्या जमिनीने इतके वाद वाढवले तुम्हाला सांगतो, हा लय भयानक झाले. रोडच्या कडेच्या जमिनी समृद्धी highway M I D C जिकडं झालं तिकडं इचरा कसं काय असतो बहिणीचा तडाखा. भाऊ म्हणतो डायरेक्ट यम परवाडला पण बहीण नको. एकाच अर्जात भाऊ लाख होतोय. पैसा आज असेल उद्या नसल, नाते आयुष्यभराचे आहेत, नाते टिकवा. विडावलं बहीण भावाचं प्रेम आणि बहिणीचं भाव प्रेम असतंच बरं का. महिला मंडळ संसार बघा किती चिकटीने करते. संसार करताना तेलातलं पैसे काढत्यान, मिठातलं काढत्यान, जिरीतलं काढत्यान, मोहरीतलं काढत्यान, नवऱ्याच्या खिशातलं काढत्यान, पैसे काढत्यान, गल्ला गोळा करत्यान, माहेरला जात्यान, साडी घेत्यान, त्या गावाला सांगतात माझ्या भावाने घेतली. घेईन ग घेईन, त्याला बिड्या वडा मिळाला ना तुम्हाला साड्या घ्या मोकळा का तेव्हा. रांगत जाताना सांगत येता खायचं एकाचं आणि गायचं एकाचं, आणि वरून मालकाला साडी दाखवते भावाने घेतली, ते बी म्हणतो छान आहे यार तुझाच माल आहे. कपडे धुताना नोटा कुठं गायब होत्या तर हे जरा बघत जा. नवऱ्याचाच पैसे चुकरीत येत आणि तिकडून दोन पिवळं मनी करून आणतात आणि इकडं गावभर बोबाटा करतात माझ्या भावाने मनी केलं. अरे त्याच्या मनी नाही ध्यानी नाही, आणि तुम्हाला मनी करा त्याच्या खिशात तर मनी पाहिजे ना, तेव्हाच मरायला लागला आणि तुम्हाला काल मनी करीन त्यो. पण लय भाव प्रेम. हा आणि बहिणी नुसत्या बहिणी राहिल्या ना, त्या लाडक्या बहिणी झाल्या इथं. हा वीस तीस हजार घेऊन आल्या त्या कीर्तनाला, ह्यांचा काय कमी स्टॉक झालाय का आता? आणि संगच दोन तीन हप्ता आले मग चेहरा बघा ना कसं टवटवीत झाल्या ते आता. मध्ये हप्ता लेट झाला तर बरं मरायला लागल्या होत्या काय काय बहिणी. मलाच फोन करायच्या, माऊली हप्ता, अगं म्हणलं सप्ता बघ ना, हप्ता हप्ता काय करती.
दीड काय पुरणार आहेत का तुला आयुष्यभराला? पण मरायला लागल्या फक्त फुकाटचं पाहिजेत. लाडकी बहीण लाडका दाजी मेला कागद वागू वागू, जाशी तू ते घरी जाशी तू ते घरी, त्याला वाटत तेवढंच प्यायला होते ना आपल्याला. त्याने किती पळापळ केली, ओ टी पी आहे ना, लॉग इन व्हाय ना, वेबसाईट हँग झाली, फुल टेन्शनमध्ये होता दारू. दाजीचं लय अवघड झाले. आणि लाडकी बहीण. आणि एक वाक्य सांगा, आता रक्षाबंधन झालं, बहिणीनं भावाला सांगा, दादा तूच हो जगाला आनंद देणारा नंदाचा नंदन, तू माझ्या हृदयाचा आहे स्पंदन, डोळ्याला दिसणाऱ्या कोणत्याही मुलीला तू बहीण म्हणून कर वंदन, हेच बहिणीसाठी भावाचं खरं रक्षाबंधन. हे खरं रक्षाबंधन आहे. अंतकरणातून प्रेम वाढलं पाहिजे. आणि बहीण किती लाडकी असते ज्ञानोबारायांना विसरा. राग आला, ताटीचा दरवाजा बंद केला, निवृत्ती दादा थकले, सोपान काका थकले, ज्ञानोबाराय दरवाजा उघडत नाही. ज्यावेळेस लाडकी बहीण मुक्ताबाई विनंती करते, काय म्हणते आमची मुक्ताबाई?
हो मिथ्या कल्पना माझ्या तारा, ओ मिथ्या कल्पना माझ्या सारा,
ताटे उघडा ज्ञानेश्वरा, ताटे उघडा ज्ञानेश्वरा.
हे ताटीचे अभंग म्हणजे बहीण भावाच्या प्रेमाचं प्रतीक आहे. आवाज द्या. मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, बहीण भावाचं प्रेम टिकवा. पैसा आज असेल उद्या नसेल, नाती आयुष्यभराचे आहेत, नाती टिकवा. तसं भगवान श्रीकृष्ण म्हणले, आत्या आपल्या घरात सगळे आपण एका कुटुंबातली माणसं आहेत, ठीक आहे, माझ्या हातून मुलाचा वधय असे आकाशवाणी झाले, पण मी काय एक सांगतो तुला, मी ह्याच्या शंभर अपराध सहन करीन, पण शंभराच्या पुढे एक जरी केला, घेऊन या चक्र गदा, मी अवतार घेऊन शस्त्र घेऊन आलोय, मग मी आत्यान फित्यान आत्याचं पोरगन तसलं मग झपकीन म्हणले, मग मी तर बरं आता शंभर ऑफर दिले ना, बरं शंभर तरी काय थोडेत का बरं? एक अपराध एक चूक माणूस सहन करत नाही, एक अजून किती ऑफर द्यायची बरं देवाने? आईला बी बरं वाटलं, आईला वाटलं मी माझ्या पोरावर असे संस्कार करीन की शंभर पर्यंत ते जाणारच नाही, असं आईला वाटलं होतं. पण आयांचं तरी कुठं पोरं ऐकत येत आता, संगतीनं पार बरबादी झाली ना आयुष्याची. आई वडील चांगले आहेत, कित्येक माळकऱ्याची पोरं पेताडीत आणि कित्येक पेताडाची वार करीत, असं बी आहे ना. ही संगत फार महत्वाची. शिशुपालाचे आई वडील चांगलेच होते हो, पण ही दुर्योधनाच्या संगतीत जरासंध ही भयानक माणसं होती महाभारतातली, घातकी. आणि आता मी पोरं बिघडतात का? संगत मुलांना संगत चांगल्याचे करा. एक जणाने पेढा बनवला ओरिजिनल, बाजारात काय गेलं, पण कुणाची संगत करावी ह्याची अकल नाही. जिथं उंदरं मारायचं औषध विकतात तिथं पेड्यावाल्याने दुस्ती केली. पेड्यावाल्या मोठ्याने बोंबलायचं, लय गोड आहे लय गोड आहे, शेजारचं म्हणायचं खाल्लं की मरतय, लय गोडन खाल्लं की मरतय. रुपया भावाने नाही मला फोन केला, माऊली पेडच खापाना. म्हणलं तू कोणत्या गल्लीत आहे? मला उंदरावाल्याच. तुला अकल आहे का? मला मिठाईवाल्याच्या चौकात जा, तासात पेड खालास. याला म्हणायचं संगत विडावलं तोक नाही. म्हणलं फटाकडा वाजला काय? हा, संगत फार महत्वाची मायबाप. आकाशातून पडलेला पावसाचा पाण्याचा थेंब समुद्रात पडला खारट होतो, नदीत पडला गोड होतो, इस्त्यावर पडला नष्ट होतो, फुलात पडला दवबिंदू होतो, शिंपल्यात पडला मोती होतो. थेंब एकच आहे, संगत भिन्न आहे. विडावलं.
झाला झाला झाला.
आई म्हणली इतका बिघडूनच देणार नाही मी. आणि आईनी जर लहानपणापासून संस्कार तसे केले तर मुलं बिघडू शकत नाही. पण आईंनी फाजील लाड जर केले ना, आणि आता त्याच्याने पोरं बिघडल्यात कशामुळे? आई बापा सुतात राहिले नाहीत. पहिलीतलं पोरगं घाण घाण शिव्या देत होतं, शेजाऱ्याने सांगायला आता शिक पोरगं पहिले जाते घाण घाण शिव्या देत. आई म्हणले ग बस, लहान आहे म्हणून देत आहे घाण घाण शिव्या, मोठा झाल्या दिन की चांगल्या चांगल्या शिव्या.
दहावीतलं पोरग माझ्या पुढं गुटक्याच्या पुढे फोडीत होता. मला गुटखा खाणं चांगलं नाही. ते मला गप्प बसा महाराज, कीर्तनात सांगा, बैठकीत नाही. हा तसलं ऐकून घेणं आम्हाला जमत नाही म्हणले, आम्ही रागीट माणसं आहे. म्हणलं जाळ कर दहा खा रोजा, काय आमच्या बापात जाणार आहे. म्हणलं बापाला सुद्धा भेट नाही. म्हणलं लय पुरुषार्थ आहे मोठा तुझा. मग तेवढं त्याचा बापाला बाप आला, त्याने मुठी दाबल्या आणि मुठी मागं लपिवल्या. मी म्हणलं लय बात हाणे तर बापाला भेट नाही, बापाला भेट. मग का भेला महाराज? भेलो म्हणून मुठी लपिवला नाही, ह्याच्यातला निमा गुटखा बाप मागवतो म्हणून मागं लपिवलाय. आ कमी तर काहीच नाही मला बापन माझ्या जीवा बसून खातोय आणि मी गुटखा बी त्याला पुरवायचा. म्हणजे बापच जर असले नमुने असतील तर पोरांकडून काय अपेक्षा करायची आपण? विडवलं आणि पोरं तरी कुठं सुतात राहिले तर तुमची छान मुलं शांत बसले तर, नाही तर पोरांना मी लय भेटतो. त्यांना काय महाराजांनी फिराच पडले गपकून बोलत येते. एक कीर्तनात कालवा करायचं, मी मला बोलू नको, ते मला मला तुम्हीच बोलू नका. आता म्हणलं मला बोलायला गावाने बोलले, मग एका प्रश्नाचं उत्तर द्या मला, विचार बाळा. ते मला महाराज अशी कोणती गोष्ट ते वडल्यावर बारीक होती? म्हणलं वडल्यावर बारीक होती मला नाही येत. ते मला किती सोपं आहे बिडी. आता बिडी वडल्यावर बारीकच होते ना. बिड्यावालीला नमुने आगा असतात बरं का. हा कीर्तनात ते कवाच पुढं बसत नाही, ते लांब बसतात, कारण त्यांना धूर काढता येत ना ना कीर्तनात पुढं. तंबाखूवाली शर्टाच्या हात खाली घालून तरी मळू शकतात, पण बिड्यावालीला ताट काढतात कीर्तनात. हा बिड्या एक जणांकडे बिड्या होत्या, पण त्यांना पेटवायला काडी पेटीच नव्हती. मग आता का बिड्या कशाने पेटवायच्या बा? हॉटेलात गेली ती, गरम काय म्हणले वडापाव. त्याच्यापेक्षा गरम का मला भजे, अजून गरम चहा, त्याच्यापेक्षा गरम मला उकळलेलं तेल, अजून गरम काय? वेटर मला इस्तुई आण दोन प्लेट. ते येटर म्हणलं इस्तू दोन प्लेट. मी लय ऑर्डर घेतल्या बा आतापर्यंत, पण इस्त्याची प्लेट ही असली कसली ऑर्डर? ते मला काय करायचं, आपल्याला मागितलं द्यायचं, आपलं वेटर आहे, आपण काय मालक आहे का वाद करायला? त्याने आणले दोन प्लेट इस्तून दिलं, ते मागून येटर बघायचा कसा खातोय नेमका, का ह्याचा खातोय. कोपरीत हात घातला आणि बिड्या काढल्या आणि इस्त्याला लावला, निघाला धूर काढीत. राम राम म्हणला. हॉटेल म्हणलं गल्ल्याला म्हणला बिल किती झालं? येटर म्हणला तासभर बसले पण काहीच घेतलं नाही म्हणला. असली बिड्यावाले लय नमुने असतात मायबाप. एक बिडीवाला भेटलं म्हातारं, म्हणलं बाबा बिड्या वाढून काय मिळतं? म्हणलं पुण्य. हा म्हणलं भजन करून पुण्य मिळणारे अनेक श्लोक आहेत, पण बिडी वडून पुण्य मिळणारा श्लोक नाही ना. तो मला मला माहिती मी सांगतो. त्याने मला बिडीचा श्लोक सांगितला, टाकडम तुकडम महतपुण्यम. म्हणलं म्हणजे? म्हणलं दुसऱ्याने वडून टाकलेलं बिडीचं ताकडं तुकडं वडलं तर महान पुण्य मिळतं.
म्हणलं पंक्ती घालायची गरजच काय आहे, तुकडच वडीत बसा मग. मी म्हणलं त्याच्या पुढं काय? ते म्हणला एक एक झुरका गंगा स्नानम, एक झुरका वडला तर गंगेचं स्नान केल्याचं पुण्य आहे. म्हणलं मस्त आहे. त्याच्या पुढं म्हणला फुलम बिडीम वडम, फुलम म्हणजे आखी आखी बिडी वडल्याच्या नंतर फुलम बिडी वडम इसका पुण्य अन्नदानम, म्हणजे गाव जीव घातल्या जेवढं पुण्य तेवढं आख्या बिडीनं पुण्य. मी म्हणलं बाबा आणि आखच बंडल वडलं तर? तेव्हा मला बंडल वडलं तर पुण्याची गणना कोण करी. ही नमुने बुटाने तुडवले पाहिजेत. अरे काही बिड्याचे आणि दारूचे कुठं श्लोक असते तो काय माणसं या सोयीसाठी शास्त्र सुद्धा बदलू शकतात. विडाला
विठाला विठाला विठाला.
त्या बिडीवना विषय नाही गेला. पूर्वी गावागावात नाटकं व्हायची, नाटकात काय महिला काम करत नाही त्या जुना काळ एखादा स्त्रीचं पात्र असलेला पुरुषच करायचे. गावातल्या पोरा पोराने नाटक बसवलं द्रौपदी वस्त्रहरण, पण त्यांना द्रौपदीच भेटाना. पोरग तर तसं पाहिजे ना, गोरं घुमट नागशार, ते द्रौपदीच्या सोंगाला मॅच झालं पाहिजे ना. एक पोरग भेटलं पण त्याला होती बिड्या वडायची सोय. तो म्हणला मी द्रौपदी होतो पण बिडीशिवाय नाही. पोरं म्हणे बिड्या वड पण त्याच्या मागं गेल्या वड, आणि तुझा सोंगाला बिडी फेकून डायलॉग हा नाही येत जा ओके. द्रौपदीने साडी घातली, मेकअप केला, चमचम करायची. द्रौपदी बिडी तोंडाला आलाय, झुरका वाढला पण पडदा उघडणार होतं ते जस पियलं होतं, त्याला कळालंच नाही नेमका कधी उघडायचा. द्रौपदीने दूर वाढायला आणि त्याने पडदा उघडायला एकच टाइम. द्रौपदीने गडबडीत बिडी फेकली पण दूर कुठं फेकता येतोय तोंडात, डायरेक्ट समाजात दिसायला लागला की पुढं. आणि कृष्ण नुसता नाटकातला तीन तीन फूट टनाटन उड्या हाणायचा. द्रौपदी तू काहीतरी माझ्याशी बोल. द्रौपदी म्हणली कृष्णा मी जर बोलले तर लोक तुला हाणत्यानं मला हाणत्या नाही, माझ्या तोंडात बिडीचा दूर आहे. द्रौपदी तरी कवर दम काढीन. द्रौपदीनं आकेलं दिला दूर सोडून, आख्या टेजवर नुसता दूरच. लोक म्हणे धूर कस काय निघाला. कृष्ण हुशार होता, तो मला द्रौपदी मला माहित आहे तुझा जन्म अग्निकुंडातून झाल्यामुळे अजून सुद्धा दूर निघतोय. आणि द्रौपदीचा जन्म यज्ञातून झाला ना, म्हणजे तवाचा तो राधून मधून झटका. लोक म्हणे खरंय खरंय, काय कळतं लोकाला तरी. हे कृष्णाला बी का सुचलं, कृष्ण सुद्धा अट्टल विड्या वाढणारा होता नाटकातला. विठाल. सध्या मूर्ख बाप पोराला बिडी पिटून आणायला लावतो, बिडी इजल्या परत पोराला जायचं, ते पोरग बिडी इजूनच देत नाही, येताना क्रश हानीत येतं. ही खाताडी पेताडी वाढल्यात कशामुळं? त्याच्यामुळं अगोदर आपण जर नीट राहिलो तर पुढची पिढी घडणार आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात शुद्ध बीजा पोटी.
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. बीज म्हणजे विचाराचं बीज, संस्काराचं बीज, संत संगतीचं बीज. जर आईवडिलांनी आपल्या मुलांना दिलं तर आपल्या पोटी चांगल्या विचाराचे मुलं जन्माला येतील. हे बोलू नका, शिशुपालासारखी येणार नाही. आई म्हणली ठीक आहे कृष्णा, शंभर अपराध सहन करचे ना हेच माझ्यासाठी खूप झालं, शंभर पर्यंत जाऊनच देणार नाही, मुलावर चांगले संस्कार घडवेन. संगतीनं ते बिघडलं. जरासंधाचा थोडा वरद हस्त होता आणि मोठ्याचा थोडा हात असला की खालचे लय येडेवाणी करतात. मापात राहा, कुणी कोणाला संकटात कामाला येत नाही. टुरटूर करू नका, घमंड लय दिवस टिकत नसते. आपलं जे हरी करून लवून वाकून संत शास्त्र जरा जीवनात ठेवा. कशाहून बी येणार वाद भांडणं करू नका. आणि माझा लय हात मोठा आहे, हात कापी त्यान मोठी, तू गुतल्यावर कोण नसते सोडवायला. मापात राहा आपलं, उगा येड्यावानी करायचं. आणि ते जरासंधाच्या हाताखाली जरा लागलं टूर टूर करायला शिशुपाल. शंभर अपराध सहन करीन म्हणल्यावर इतक्यापर्यंत नव्याण्णव पर्यंत तरी थांबायचं ना. काय झालं, पांडवांनी केला राजसूय यज्ञ. अग्रपूजेचा मान कोणाला द्यायचा? बाकीचे म्हणले कोणाला द्यायचा म्हणजे युद्धात विजय कोणामुळे मिळालाय? अरे हा जर सारथी नसला तर महागज बुका झाला असता ना. अर्जुनाच्या रती होय हा सार.
अर्जुनाच्या रथी होया सारे.
हो, देवाने अर्जुनाचं सारथ्य केलं, अर्जुनाची घोडी धुतली, धर्माच्या घरी उष्ट काढलं. देवाने काय कमी कामं केली का? मग सगळ्या पांडवाने विचार केला, लय दुसरी माणसं बोलून उग कार्यक्रम आपला आणि दुसऱ्याचा मोठेपणा कायला वाढवायचा? म्हणले आपली माणसं नाहीत का? हा, आपल्या माण आपला गायक वादक कीर्तनकार आपल्या जवळची माणसं जरा आधी हाताळली पाहिजेत. लय लांबचा बोलवायचा ते तेवढा पुरता येतो आणि कालवा करून जातो, जमत नसतं. म्हणले काय झालं, कोणाला मान द्यायचा आहे? म्हणले आपलाच वाघ आहे ना भगवान श्रीकृष्ण, द्या म्हणले अग्रपूजेचा मान. कृष्णाला अग्रपूजेचा मान दिल्यानंतर शिशुपालेची तळपायाच्या मस्तकली तो दात खाऊनच होता आणि त्याचा अंतकरणातला राग अनावर झाला. भरसवेत कृष्णाला बोलायला सुरुवात केली. जन्म झाल्यापासून जीव उद्धार करायला सुरुवात केली कृष्णाचं. आणि कृष्ण शांत होते, तुला काय बोलायचंय ते बोल. अहो जे विद्वान असतो त्याला तुम्ही माना नका मानू, तो मोठाच आहे ना.
जो ओरिजिनल मोठा आहे त्याला माना अथवा न माना काय फरक पडणार आहे. आणि टीका निंदा हे आयुष्यात चालूच राहणार आहे. तुम्हाला खरं सांगतो, देवावर टीका झाली त्याच्यामुळे खचायचं नाही. ही महाग नावं ठेवणार आहेत ना ती सुद्धा आयुष्यात पाहिजे. मी तर म्हणतो महाग नावं ठेवणाऱ्यांना सरकारने पुरस्कार दिले पाहिजेत. का? आपल्या गैरहजरीमध्ये आपल्या नावाचा जे जे कार्य करतात आपल्याकडून एक रुपया सुद्धा पगार घेत नाही. सोपी सेवा आहे का? अहो दहा बाय दहाच्या बोर्डाला दहा हजार खर्च आहे, पण फुकट जाहिरात चालू आहे ना आपण नसताना सुद्धा. निंदा झाली पाहिजे. निंदा उशिके होते जो जिंदा होते हे. आणि विद्वान मोठ्या माणसावर लोक जळत असतात, मूर्खाला चर्चेत घ्यायला लोकाला टाइमच नाही. आणि आता उलटा आहे का, कमीत कमी दोन तरी माणसं आपल्या आयुष्यात जळलीच पाहिजेत. आपल्या आयुष्यात काही नाही कमवता आलं तरी चालेल, पण दोन माणसं मनापासून कडकडून आपल्यावर जळावेत एवढं तरी स्वतःचं विश्व निर्माण करा. विडल.
आला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि लोक कोणाला नीट बोलतात? आज राजकारणातल्या विनायन महाराजाला माहिती आम्हाला तरी कुठे सुतात बोलतात. परवा कीर्तन निघालो चौकात एक भेटला, जे हरी. मी म्हणलं रामकृष्ण हरी. ते मला माऊली कुठे आज खेळ? अरे आम्ही काय जंगली रमी खेळतोय का काय का काय? खेळणारे तर पार विधान भवनात खेळायला लागली. आपण उग काहीतरी ठिकाणी. आणि समाज आहे हा टीका. तुम्ही बघा गावात एखादा माळकरी वाढला, चांगलं कवा लोक म्हणणार नाही. ही पाराव बसलेले जी नमुने असतात ना, हे टपरीवले, चौकातले, पुलाखालचे, ह्यांनी गावचा ठेका घेतलेला असतो उचापत्या करायचा. ह्याचं असं झालं ना त्याचं, अरे तुझं बघ ना कवर लोकाची चर्चा करीतो. तुझी चर्चा लोकांनी करावी ह्याच्यात तू मोठा हो ना, लोकाचंच कवर चगळीतो, ह्याच्यातच आयुष्य गेलं ना. ह्याचं असं घातली एखाद्या लगेच त्याला टोचून आता काय बघायचंय. गंधन बुक्कान अष्टगंधन गोपीचंदन माळ हरिपाट काकडा. आधी तर पिऊन वाकडा होत होता ना, आता लागला का काकडा कराय. ते म्हणतो ए नसती गाती तर बरं झालं असतं रे, पहिलं पियत होतं मला कोण बोलत नव्हतं, मी बोललं की हानीत होतो, आता पियता येईना आणि बोलता येईना. ही शब्दाचे घाव सहन करता आले पाहिजेत. ही लोक बोलून द्या. अनंत वाचाळ बरळती बरळ तया कैचा गोपाळ पावे हरी. त्याच्यामुळं लोकांचं लय म्हणावं घ्यायचं. तुका म्हणे हसे जन नाही कान तैठ आहे. आम्हाला बी लय नमुने भेटतात. मग आम्ही बी जसेच तसं वागा. मला मला कीर्तन करताना धोतर का घालता, मग काय बरोबर करू का? तू तर झालाय उघडा, आम्ही थोडाफार धर्म जपतोय, जपू दे ना. काही प्रश्न. जेवताना ताटाच्या कडेने पाणी का फिरवता, म्हणलं मुगे आत येऊ नाही म्हणून. एक म्हणा तुकोबारा नेला विमान आलं तर विमान कुठं उतर, मग तुझ्या बापाच्या रानात. अरे गरुडाला काय जागा लागत होती का काय? इथं माळवाडीत गरुडा आलं आणि ती गरुडा आलं नव्हतं काय? का मोर आहे तो? मी तर म्हणतोय गरुडच आहे, पण आता पिसारा बघितला मोर मग कुठं पितांबर असू द्या. मग मग मोर मानल्या तर तुम्ही अजून अँटिक पीस काढलाय. छान आहे विडाला.
लोकांनी बोलू द्या हो, तुम्ही शांत राहायला शिका. कुठपर्यंत बोलतील लोक? कामातून उत्तर द्या, शब्दातून नाही. बोलणाऱ्याला बोलू द्या, आपण आपलं काम सोडू नका. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आपण प्रतिक्रिया द्यायला आपण त्यांचे गुलाम नाहीत, आणि त्यांच्या विचारानं वागायला आपण काय त्यांचे दास्यत्व करणारे मूर्ख नाहीत, त्यांचे गुलाम नाहीत. त्या लोकांच्या म्हणण्याचा आपल्या आयुष्यावर परिणाम होऊन देत जाऊ नका. शंभर वेळा शिशुपाल बोलला, म्हणला ह्या पूजेच्या मांद्याच्या मापात आहे का ही गावड्याचं पोर आहे म्हणली, एका आईच्या पोटी जन्माला आलं आणि दुसरीकडे राहायला गेलं. काय म्हणलं ह्यांचं वैभव? चोऱ्याच काय केल्या, लोणीच खाई चोरून खाल्लं, गेंगच गोळा केली, मट्टिकेच काय फोडीतून माठाला गेला तडान, रडू नको बाळान. काय म्हणले ह्या कृष्णाचा इतिहास आम्हाला माहित नाही का? आणि पांडवांनो तुम्हाला तरी कळाव ना, प्रमुख आथुती कोण असावा? भारत काय वस पडलाय का? आणि गवळ्याच्या पोराला आग्रपूजेचा मान्यता. अरे ही गाया राखीत होत तिकडं कर्माना म्हणून खेळ केला, विटी दांडू चेंडूर लगोरे नाना परी बरामदाची एक पार्टी केली, ह्याची एक पार्टी केली, घरात पार्टिशन केलं ह्यानी. आणि ह्याला आग्रपूजेचा मान, ह्याचा इतिहास बघा. शंभर वेळा बोलूस तर देव शांत येईल. देव बी वाटच बघून तू बोलत राहा म्हणले, तुझा असा कार्यक्रम करतो म्हणले. वडा स्वर आता अभंग जवळ आलाय. शंभर वेळेस शिशुपाल बोलला, देव बोलल्याच्या नंतर शांत राहिले, डोळे झाकून मायबाप आपल्या माता पित्याचं स्मरण केलं, भक्ताचं स्मरण केलं. आणि ज्यावेळेस एकशे एक वा शब्द बाहेर निघाला, अवतार कशासाठी घेतला हे जगाला कळलं पाहिजे. आणि अवतार घेताना जे शस्त्र आणले, सुदर्शन चक्र बाहेर काढलं आणि एका क्षणात शिशुपालाचं शिर धडाच्या वेगळं केलं अभंगाच्या पहिल्याच्या.
घेवोनिया चक्र गदा,
वा वा.
घेवोनिया चक्र गदा,
घेवोनिया चक्र गदा, घेवोनिया चक्र गदा,
घेवोनिया चक्र गदा, घेवोनिया चक्र गदा,
घेवोनिया चक्र गदा, घेवोनिया चक्र गदा.
हाती दंड करी
वा वा.
अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, घेऊन या चक्र गदा हाची धंदा करीतो. शिशुपालाचा वध केला, सुदर्शन चक्र बाहेर. अनेक वेळेस भगवंतानं सुदर्शन चक्र वापरलेलं आहे. अर्जुनाला त्रास दिल्याच्या नंतर जयद्रथाला मारण्यासाठी, सूर्य झाकण्यासाठी सुद्धा सुदर्शन चक्र आडवं लावलं होतं. घेऊन या चक्र गदा.